नमस्कार मित्रांनो, तो welcome to new my blog. तर तुम्हाला सांगतो मी एक गोष्ट मुद्द्याची. तर हो काही आमचे ड्रायव्हर, यांचं नाव आहे, नाव सांगा तुमचं.
नाव
सचिन चव्हाण.
नाव सांगा की.
सचिन चव्हाण.
आपण पुढे खायले टॉनिक टॉनिक खावं लागतंय पुन्हा ती.
खावं लागतंय, असं दाखवावं लागतं.
हां. बर.
डायरेक्ट पंचवीस रुपयाला पुडी.
डायरेक्ट अ बाबा, पंचवीस रुपयाला पुढे. ड्रायव्हर आहे तरी दररोज पाच हजार रुपये छापतेत.
नात करतो का? ए माझ्याकडे माझ्याकडे
शरद पवार नाव ऐकलं की ड्रायव्हर पोलीस वाला.
अय माझ्याकडे माझ्याकडे
हा.
रायडर म्हणतात त्याला. रायडर कोणते रायडर?
आलो नू.
आलू रायडर.
हे आमचे ड्रायव्हर. तुम्हाला जाताना दाखवतो गाडी कशी वळतेत, तुम्ही शेवटपर्यंत बघा.
फडा उसातून उसातून कोथिंबीरची गाडी उसातून.
डायरेक्ट आडव्या सरीतून उसातून डायरेक्ट रस्ता आहे आज.
लोक उसाचे तर काढत असतील.
हा, लय खतरनाक सीन आहे आजचा.
कॅरेट दाखव किती भरले
कॅरेट होय, कॅरेट दाखवतो घ्याव का कॅरेट तुम्ही बघा.
आणि लोड किती आहे गाडी?
लोड असेल की अडीच
तीन टन.
चार टन.
चार टन गाडीचं अडीच टन.
कोथिंबीर नुसतं मेथीचा निवड.
वा बा वा वा, गाडी मोठी आहे म्हणा की मग आज. हो का?
तुमची पहिली गाडी काय झाली हो?
चला तुम्हाला दाखवतो पुन्हा अजून.
पहिली गाडी इकली.
विकली का?
नमस्कार मित्रांनो, तर हो का फळामध्ये आलो. तुम्हाला बेजारी काय सांगायची त्याला विचारा, रवी शेटला विचारा.
काय सांगू हो का, पाटात सुजलंय मागून दाखव हो.
हम्म, इथं का?
हा सुजलंय, कॅरेट उचलून उचलून कर.
बरं, ही काय विषय आहे काय नेमकं बेजारी कशासाठी आहे?
काय विषय विषय लय मोठा आहे हो.
हा. नात करून काय जा मोबाईल दाखव.
ही सुका पाटील वाणी. I iPhone एक सेल्फी एक सेल्फी इकडे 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 मला फोटो उडीतो.
थांबा, मोबाईल दाखवतो. ओके, मेथी आहे कॅरेटमध्ये बसा ना. काय सांगायचं, मरणाची बेजारी भरायला येणार काय ना, हात हाताची मायणी जायला लागली. लय बेजारी आहे, काय सांगायचं तुम्हाला मायला. हो का किशोर भाई, कशी आहे मेथी? आ, लय लय मोठी मेथी आहे. चला, होत आली गाडी. चला आता गाडी निघते मुंगा फाईट डायरेक्ट मुंबई रॉकेट. सनसन आणि फिरफिर करत जाते का मुंबईला. हो का, कशी निघाली बघा सनसन, अडकली नाही काय नाही काय नाही, सरळच निघाली का. मरणाचा लोड आहे गाडीत, इजी निघाली इजी. हा खोटं तर बोलायचं ना आपण, कॉपी हो का कशी उचकते. हा हात करायचं नाही कसं आहे. चला मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.